वाईने मला अंगारा दिलाय. मला माहिती नाही, मला वाटलं फोन तिकडे बघतोय.
झेंडूबाम लावतोय, फेस क्रीम नाही.
फेस क्रीम वाली माणसं इकडे भाऊ, स्किन केअर रुटीन बिटीन आहे त्यांचं आता स्वतःच.
नाही, मी नाही फेस करून.
फेस फेस कॅम मानला तो.
Cream cream.
त्याचं काही नसताना ठरलंय.
तो फेस कॅम ए भिकाऱ्या.
ये फंस गया सीएम। तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
नाही, काय नाही सर.
मग हे हे असं इकडे दे ना, इकडे दे. नाही, तुला दाखवतो मी काम कसं जातं इकडे.
अरे हात सोडा.
धर याला.
कुठं धरू?
हात धर, हात.
कुठं धरू?
काम बघ हातात.
अरे गप ना. शिवाय नाही.
ये कुछ अलग हो रहा है.
ना, असं नाही. सोड भिकाऱ्या, नाही.
कळलं कळलं आता कळलं.
असं काय धरतो काही म्हणे.
झुक के रहना पड़ेगा मेरे आगे.
बेल्ट घ्यायचं आहे मला, बेल्ट.
ए भाऊ, मला पण आहे ना चप्पल गिफ्ट करणार आहे शुभमला.
मला पण.
अरे आणि तुला तो नवीन बेल्ट देतो. कुठे आहे?
नाही, तुमची भांडणं झाले.
त्या भांडणाबद्दल काय बोलायचंय?
नाही.
शुभम? नाही नाही.
नाही नाही, शांत बस असं.
तो काय म्हणतोय?
2 मिनिटाची श्रद्धांजली.
अय हर्षल म्हणतोय तू त्याला चप्पल गिफ्ट करणार आहे.
ए, सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा.
राष्ट्रगीत आहे.
खाली बघा. जी काय भांडणं झाली असतील 2 दिवसात ती आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
मोठ्याने. स्वाहा बोला मम.
म्हणा.
कोई सेंस है इस बात की?
पण त्याला इस्त्री नाही.
अरे डिमोटिवेट कर त्याला.
बरं, पण मी काय म्हणतो तुला माहिती का रात्रीतला किस्सा?
नहीं.
रात्री तू आहे ना खाली झोपला होता, इथं हर्षा झोपलेला, इथे ना इथं सावरा होता, तिथे आणि मी आम्ही चौघं झोपलो होतो. रात्री 3:15 वाजता त्यांनी टाइम विचारला मला. आम्ही टाइम किती सांगितला? 2:15 वाजले. त्याला विश्वास बसला.
टाइम टाइम कोणी विचारला?
हर्षनी. आणि हे बघ, इथं इथे ना इथं हा असा दीपेचा मोबाईल आहे ना इथं होता.
हा.
मी आहे ना असं बघितलं होतं. मी असं मोबाईल घेतला, मी असं टाइम बघितला, 3:15 झाले. मी असं दीप्याला हळूच दाखवलं, त्याला काय दिसला नाही, तिकडून छोटा बल्ब होता ना, तो टाइम दाखवला, त्याला पटलं भाऊ 3:15 वाजले.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
अरे मला माहिती नाही.
तेव्हा तो किस्सा झाला. त्यानंतर काय आलं मग, हर्ष म्हणला 2:15 वाजले, तू जाऊ दे. परत तो गप झाला 2 मिनिटं. परत अचानक म्हणजे असा पडला होता तो असा मस्त असा. नंतर असा अचानक उठून, वैभव काय शुभला गाडी येते का रे? मग कशाला झोपताय, बोल ना तुम्ही. मी करतो गाडी चालवून.
सुरुवात ganpatipule. पहिलं जरा भूक पण लागली मुलांना, विचार करतोय की पहिले खावं का पाया पडावं.
आता एक वडापाव खाऊ, मग आल्यावर बघू काय काय.
ठीक आहे, एक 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 वडापाव होऊन जाऊ दे, काय अडचण नाही. काय नाही.
चलो भावाची 3 दिवस आधीपासूनची इच्छा होती बॉबी खायची.
पण एवढे पण नव्हते की 10 रुपयाची गोष्ट 30 रुपयाला घ्यावी.
नाही हे हा तेवढं आहे, गर्दी नाही वाटत आहे रे. आज चतुर्थी आहे ना,
आज चतुर्थी आहे, पण बाहेर गाड्यांची गर्दी बरीच आहे आणि लागूनच बीच आहे.
चतुर्थी असली तरी गर्दी.
बीचला रात्री 9 वाजल्यानंतर जायला परवानगी नाही आहे. 9च्या आधी आपण जाऊ शकतो असं तिथे लिहिलं आहे. मी पूर्ण वाचलं नाही पण लिहिलं असावं.
9 नंतर नाहीये लिहिलेलं होतं. चप्पल स्टँड समोर आहे,
पण
हा, चप्पल स्टँड समोर आहे, पण
पण
चप्पल स्टँड समोर आहे,
आम्ही चपला
चप्पल कोणीच नाही का.
पण चपला इथं पार्क करायचं आहे. आम्ही तर घातलंच नाही. हा फायदा आहे मित्रांनो, स्वतःची गाडी असले.
आणि आता बघा आपण एक छोट्या ब्रिजवर आहे, पण इथे खूप छान असं निसर्ग बघायला भेटतंय रत्नागिरीमधलं. इकडे इकडे असं पुण्यातनं कधीतरी बाहेर निघालो ट्रिपसाठी, त्याशिवाय शक्य नाही मित्रांनो. त्यामुळे मित्रांना घ्या आणि कोकण फिरून या.
कोकण आपलंच असा.
कोकण, हा कोकण आपलंच असा यावा आणि मच्छी बिच्छी खावा आणि आपल्या आपल्या घरी जावा.
माळकरी माणसांसाठी व्हेज पण असते.
माळकरी, हा माळकरी, हा हो हो हो.
कोबीची भाजी मटकी स्पेशल रस्सा मार्के निवांत किनारा.
निवांत किनारा म्हणून एक हॉटेल आहे तिथेच वारे बीच.
त्यांचं वायफाय पण आहे, पासवर्ड शेअर करू शकतो.
पासवर्ड पाहिजे तर फोन करा.
हा हा.
हा,
तर तो तर तिथे मी कोळंबीची थाळी घेतली होती, दीपकनी नॉनव्हेज थाळी घेतली होती चिकन, आणि यांचा उपवास वगैरे असल्यामुळे सात्विक जेवण जेवलो व्हेजमध्ये, छान होता.
चिकन चिकन नाही, सात्विक जेवण जेवलो आम्ही. जेवण हो, चपाती, 2 चपाती, एक सुकी भाजी, एक रस्सा भाजी, त्यामध्ये कोबी आणि मटकी होती.
व्हेजचा मेनू सांग.
त्याबरोबर ताकवाटी होती एक, ताकवाटीबरोबर लोणचं दिलं होतं एक चमचा, पापड होता.
हा, एवढंच होतं. आणि मुंगूस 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 ए मुंगूस.
मुंगूस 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 ए मुंगूस मुंगूस.
घाबरला नाही.
Sorry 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 sorry.
गेले 2 दिवस एक नंबर छान झालेत, म्हणजे राहण्यापाण्याची काहीशी आबाळना झालेली आहे, व्यवस्थित म्हणजे झोप घेतलेली आहे माणसांनी.
देवाच्या कृपेने आम्हाला दोन भक्त निवास भेटले.
हा, 2 भक्त निवास भेटले, तिथे आम्ही राहिलेले.
बजेट बजेट म्हणजे भाऊ, म्हणजे आम्ही जो खर्च एक दिवसाचा म्हणतो त्यात 2 दिवसाचा खर्च आम्ही निघालाय आमचा.
बजेट फ्रेंडली 2 दिवसाचे खर्च झाले, त्याच्यामुळे पॉकेट फ्रेंडली आणि मस्तपैकी निवांतपणे झालेला आहे खर्च. ही जी ट्रिप जरी आहे ना, ही सगळी अनप्लॅन ट्रिप आहे, ही आम्ही काही ठरवलेली नाही आहे.
हा,
जसं जसं आम्हाला एक दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी बसतो आणि विचार करतो की आज कुठं जाऊयात.
फक्त एक सर्कल आमचा ठरलेला होता, तो पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे.
हां, त्याच्या व्यतिरिक्त आमचे काय काय असे नवीन नवीन स्पॉट की जिथे ॲडिशनल झालेत.
हा,
तर आपली आज डे 3 ट्रिप, दिवस तिसरा, ट्रिपचा तिसरा दिवस.
दिवस तिसरा.
काल रात्री पोरांनी खूप मजा केल्यात, बाप मजा म्हणजे बाप मजा केली त्यांनी.
दिन तिसरा.
म्हणजे साधारण 4:30 पर्यंत जागलेत. का माहिती का आपण 4:30 पर्यंत जागलेत? पोरं असल्यानंतर हे सगळे गोष्टी होतातच.
पण हे फक्त ऐक
दीपक भाऊ ह्याचे मेन उत्साही प्रमुख पाहुणे म्हणजे असं काय त्यांचं टॉल टोपीतून सत्कार दिला पाहिजे, ते म्हणजे हर्षल भाऊ शेलार.
टावेल आहे का रे?
त्यांचं ब्रीद वाक्य आहे, आज मी झोपून जाणार नाही कुणाला.
फक्त टॉवेलला नारळ आणि श्रीफळ देऊन त्यांचा
नारळ
नारळ पण दिला.
सत्कार.
आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला करण्यात येत आहे.
कोकणात यावा आणि नारळ नाही द्यावा असं कसं व्हावं?
असं कसं व्हावं, बारा बरोबर
त्यांचे पेटंट रजिस्टर करून टाका की आज मी कोणाला झोपू देणार नाही.
देणार नाही, हे त्यांच्या नावाचं पेटंट आहे. आणि काल मस्तपैकी चांगल्या पद्धतीने त्यांनी गप्पा मारल्या, त्यात मी सामील नव्हतो.
गेली गेली 3 रात्र तेच चालू.
मी 12:30 पर्यंत माझी बॅटरी जगली, नंतर मी मेलो असं म्हणायला हरकत.
ए 12:30 आम्ही सांगितलेलं टाइम नुसार, तसा तो 1:30 वाजता झोपलाय,
हा, तुम्ही सांगितलेलं, हा यांनी सांगितलेलं टाइम नुसार 12:30, ऍक्च्युअल टाइम 1:30 वाजेपर्यंत जागलो असं हेच म्हणताय. त्याच्यामुळे खरं तर टायमिंग कोणीच बघत नव्हतं.
कारण की ते टाइम फक्त दीपक आणि मलाच माहिती.
हा, हे दोघं जण दीपक आणि हा कोण
टाइम मॅनेजर.
शाळा
आहे याचं नाव कोण आहे? हा शाकाल. हा, याचं
क्या बोला तूने?
नाव शाकाल नाही, शाळा.
शाकाल शाळा बोललो मी, मी शाकाल नाही, मी
अच्छा,
वैभव वैभव
वैभव, गुंठा मंत्री वैभव.
गुंटा म्हण, आजच नवीन गुंटा घेतला त्याला 2 तोळ्याचा.
आजच 1 तोळ्याची चेन केली आहे, 5 तोळ्याच्या साईजची, 100 रुपयात.
हा, 100 रुपये.
दाखव ना.
पैसे नसते सांगायचे,
ए येडा का रे?
चुकीचं
दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है।
हे हे हे
बरं त्यानंच घाला.
हे इग्नोर करा तुम्ही,
हे हे चुकीचं केलेलं आहे. हा, हे कट करा, हे कट करा.
Cut cut cut,
ओके, तर
इग्नोर करा.
इग्नोर हा इग्नोर.
तुम्हीच कट करा, आम्ही कट करणार नाहीये.
इसका 50 रुपये एक्स्ट्रा काट रे.
नाही नाही, तुम्हीच कट करा, आम्ही कट करणार नाहीये.
बरं, चेन तर दाखव लोकांना.
इग्नोर करा, इग्नोर.
चेन दाखवा. हा बघा, 50 तोला असं म्हणायला हरकत नाही.
50 तोला, 50 तोला. ए इधर भी है थोडा,
रापचेक बाबडे.
हा, उद्या थोडंफार हे
इधर भी है थोडा.
पण काल रात्री विषय काय चालले होते?
हा,
खूप गहन विचार चालले,
कोकण
विषय घन चाललेत हे मला यांच्याकडनंच कळतंय.
गहन विषय चालू.
बेड खाली कोण होतं?
हा ते हा आमचे जे कार्याध्यक्ष आहेत, ज्यांच्यामुळे आम्ही व्हिडिओ दिसतोय, एकमेव माणूस दीपक अण्णा भगत, त्यांनी आम्हाला एक हॉरर स्टोरी सांगितली.
बेड खाली, बेड खाली. हा हा हा, काय सांगितलं?
खूप भयानक हॉरर स्टोरी होती.
हॉरर स्टोरी ऐकूया. हॉरर स्टोरी ऐकूया. दीपक साहेब, हॉरर स्टोरी प्रत्येक तुमच्याकडे आतमध्ये जरा.
हा, नरेट करा परत.
मध्ये एक सिनारी ऐकून घ्या.
हा, चला.
काल रात्री चर्चा सुरू झाली हॉरर स्टोरीपासून आणि वातावरण पण तसंच होतं.
हा,
एका
भयानक.
बाजूला
खोलीमध्ये आम्ही 4 जण बसून गप्पा मारतो, एक जण झोपलेला होता एका कोपऱ्यात, दुसरं बाहेर कुत्रे भुंकत होते,
कुत्रे रात्रभर भुंकत होते.
अचानक भयानक.
रात्रभर भुंकत होते. जरा वेळ आम्ही बाहेर येऊन बघितलं,
सकाळी त्यांना आम्ही आडूळसा पाजून आलोय, म्हणजे आज रात्रीची एनर्जी परत रिस्टोर होईल.
हा, नाही नाही, ते काय शाश्वरी शशावरी
शताव.
शाश्वरी शाश्वरी शशावरी प्रकल्प, प्रकल्प नाही, प्रधान काहीतरी.
शशावरी काहीतरी आहे ते. हा, आहे ते काहीतरी आयुर्वेदिक औषध, गरम
हा, आयुर्वेदिक औषध आहे.
तर कुत्र्यांच्या घशाला आता दिवसभरात आराम भेटलाय.
पाण्यात पाजवून. हा, त्यामुळे ते
आज रात्री परत ते सुरू होतील.
आज रात्री परत फिरवत.
रात्रीसाठी परत सज्ज आहेत.
हा, पण कुठल्या डिरेक्शनला बघून भुंकत होती काहीच कळत नव्हतं, एक इकडं एक तिकडं.
हा,
हा,
शूट करायला पाहिजे होतं आमचे,
हो,
चला ठीक आहे, हरकत नाही.
पण आम्हीच घाबरलो
डे 2, डे 3.
आम्हीच घाबरलेलो.
3.
चला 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 चला,
होतो.
हा,
ब्लॉग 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 आपला संपतोय.
त्याच्यानंतर अजून
मार्केटमध्ये पण आम्हाला जायचंय आणि कळवतो कळवतो काय काय खरेदी करणार आहे.
कळवतो आम्ही तिथलं.
काजू खरेदी केलेत आम्ही, काजू आज 500 रुपये अर्धा किलो, छान होते.
500 रुपये अर्धा किलो. ते पण दुकान एक बघितलं, घेतली दुसरे पण.
त्याच्यानंतर
जाम
जामू घेतले, जाम घेतले, ते पण छान होते.
सरळ दाखव.
काय कायसाठी नवीन होते. आणि काय आम्ही कोकणातले माणसे, आमच्यासाठी आम्ही खातो.
ज्यांना माहित नाही त्यांना मेणबत्ती वाटेल, नीट दाखव,
मेणबत्ती नाहीये, ही मेणबत्ती नसून एक खायचा पदार्थ आहे, फळ आहे, छान असतो, खरंच छान आहे.
खाऊन दाखव, खाऊन दाखव.
शेवटचा राहिला रे, शेवटचा राहिला, शेवटचा माझ्या हवाले.
हा,
नाही पण ठीक आहे,
मेणबत्ती नाहीये,
मेणबत्ती नाहीये, गोड असतं, थोडं पाणीदार असतं आणि थोडंसं तुम्हाला थोडीशी
बाकीच्यांना ठीक आहे ना,
खोबऱ्यासारखं.
खोबऱ्यासारखं लागेल, थोडं एकदम थोडंसं, पण छान आहे.
हे तर काहीतरी
कोकणात हे भेटू शकतो तुम्हाला ठीक ठीक ठिकाणी, छान असतं.
ठीक ठिकाणी
याचा कलर हा एक असतो आणि एक हिरव्यामध्ये एक भेटतो,
हिरवा कच्चा असतो.
नाही असं असतं.
अच्छा,
चलो बाय बाय.
त्यांच्या कोणत्या तरी सरदारांचा वाडा होता, त्यामध्ये ते राहिले होते.
अच्छा,
ॲज पर स्टोरी.
संभाजी महाराजांचा वाडा आहे, पण त्याची अवस्था बघून काय असं वाटत नाही की त्याला काय ठेवण्यात, व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा काय. तर एक मिनिट,
एकदा कोणी उठून पण बघितलं का ना ते पण नाही.
म्हणजे गुगलवरती दाखवल्याप्रमाणे तरी हाच आहे याची खात्री आहे. पण तसं इथं कुठं बोर्ड वगैरे काय लावलेलं नाही.
हेच आहे, एवढंच आहे फक्त. बाकी आजूबाजूला सगळ्यांची घरं आहेत, लोक राहतात. पुढे एक कर्णेश्वर मंदिर आहे, तर तिकडं जाऊन बघू.
आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. एका दगडात 3 फुलं आहेत, ती बकुळीची फुलं आहेत, फोटो काढून घ्या. शंकरांना आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्ण फुल म्हणतात. आपल्या 8 दिशा आहेत, 8 दिशांचे देव आहेत म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात. खांबावर बघा पार्वती माता आहे, महाकाली आहे, ते बघा डोक्यावर गणपती आहे, सरस्वती आहे. आता हे ना पांडवांचं देवांचं बसायचं आसन आहे तुमच्या पाठीमागे. इथे बसून देवांचे खाली पाय लागायचे, उभा राहत नाही, फुलं डोक्याला लागायचे. भीम 14 फूट उंच होते. अशी 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत. असे पंचकळस आहेत पार्वतीचे, आणि पार्वतीचा 5वा कळस आहे ना तो पूजेला आहे, म्हणून तिथे पूजा करायची. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत, म्हणून आपले घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंखांचा संशय घ्यायचा नसतो. हे नरकासूर कीर्तिसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांकडे काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं. श्रद्धा आणि भक्ती, म्हणजे राक्षस पण शिवभक्त होते, म्हणून याला पाय लावून आत यायचं. आतापर्यंत 10 अवतार झाले, दशावतार झाले. बघा ही आडी मूर्ती आहे ना विष्णूची, दिसली ना आडी मूर्ती? हा, त्याच्यावर बघा 10 अवतार आहेत. पहिला मत्स्य मासा, कूर्म कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला बघा. सुनामी लाटा, भूकंप, करोना चालू झाला. दशावतार घेतले, दशावतार.
तसं होतं. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे.
बरोबर.
ते छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे, तिथं तीन नद्यांचा संगम आहे. या या अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं आहे. खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथेच पुतळ्याजवळ सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वडबुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथेच संभाजींची हत्या झाली, तिथेच समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, तर हे संगमेश्वर 10 फूट खोल आहे, खाली उतरू नका. आता इथून 20 किलो, आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे. कैलासवासी दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर. आता पलीकडे सूर्यदेव आहेत, नंतर दर्शन घ्या. ही पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. नंतर आज जाऊन पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्या. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहेत. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. म्हणून आपण उठल्या उठल्या सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. नंतर दर्शन घ्या. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासे कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वी कोंबड्याच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवली, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर कौरवांना सापडले असते तर परत 12 वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्या मंदिरला वरती कळस नाहीत, ओरिजिनल कळस आत आहेत, नंतर दाखवतो. मूळ कळस आत आहेत. आणि <clears throat> तोपर्यंत जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वीच कोंबड्याची रूपानं खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल. <clears throat> प्रति काशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पाठ होण्यापूर्वी कोंबड्याची रूपानं खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल. म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. आता आत या, या. तुम्हाला नाही काढता येणार, गर्दी असल्यावर नाही काढता येणार. हा, व्हिडिओ काढून घ्या.
काकांना बाजूला.
घेतला व्हिडिओ काढून घ्या. थांबा, इथेच थांबा, इकडे या सगळे. या इकडे. हा, या.
हा या आता आलेली, या इकडे या. या माहिती, या माहिती. सावकाश आहे, सावकाश सावकाश पाहिजे ती, सावकाश आहे, सावकाश. आता पूर्वीचं महाद्वारामध्ये बघितलं, दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, नंतर बघा दारावरती, उत्तरेला समुद्र मंथन आहे, पश्चिमेला महादेव आहे. मंदिरच्या पाठीवरचा फोटो काढला तर मंदिर गोल येतं.
मित्रांनो, आमचे ब्लॉगर खूप म्हणजे एक्सायटेड होते, ब्लॉगर ऑफ the year घोषित करत होते स्वतःला.
सर्वे सर्व
आणि त्या ब्लॉगर ऑफ the इयरने काय केलंय बघा.
अशी नाही दिसणार, अशी चिटकव.
हा,
दिसलं का माहीत नाही.
तर इथे मस्त स्टाईलमध्ये बसून ब्लॉग बनवत होते, चावी आत ठेवली, तशीच निघून आले लॉक करून. आता शोधतोय आम्ही इथे
काय मेकॅनिक.
तशीच ठेवून दिली, खिशात तरी ठेवायची रे.
मेकॅनिक.
मेकॅनिक काय बोलू नाही.
आमचा रिग्रेट एवढाच आहे, चावी घेतली होती तर खिशात ठेवावी.
ठेवायची हा.